कृषी उत्पन्न बाजार समिती चुन्नर उपबाजार नारेणगाव आता सर्वांनी त्याबद्दल सांगितलं जी काही तेरा एकर जागा खरेदी केली त्या दहा एकर जागा जी खरेदी केली त्या संदर्भात दोन दिवस जे काही तालुक्यामध्ये म्हणजे एखाद्याला संस्था ताब्यात दिली लोकांनी शेतकऱ्यांनी तो ही संस्था माझ्या मालकीचीच आहे हे समजतो ही संस्था पहिली शेतकऱ्यांची आहे शेतकऱ्यांनी आपल्याला त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करायचं पाठवलंय शेतकऱ्यांचा करा त्या ठिकाणी शेत विकास करायचा असतो परंतु शेतकऱ्यांचा विकास न होता पुन्हा एका व्यक्तीचा विकास त्या ठिकाणी होतोय हे खऱ्या अर्थाने कित्येक दिवस आपल्याला पाहायला मिळतं आणि इलेक्शनच्या टायमाला लोक पुन्हा त्याच बळी पडून त्याच लोकांना त्या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की ह्या जागेसंदर्भात जो काही सगळ्यांनी सांगितलं मी परत परत तो विषय रिपीट करणार नाही परंतु आता मगा सांगितलं ह्या विषयासंदर्भात आपण शासनाकडं दाद मागणार त्या ठिकाणी सहकार मंत्री असतील महसूल मंत्री असतील आणि प्रसंगी पणन मंत्री असतील आणि मुख्यमंत्री असतील जरी आमच्या प्रक्रियेचं सरकार असले सत्ता असली तरी शेतकऱ्यांसाठी आम्ही त्यांच्याकडे जाणार हे त्यांना संघर्ष सांगणार आणि याच्या विरुद्ध आवाज उठवणार एवढंच नाही तर केंद्र शासनात सुद्धा आम्ही अमित भाई या ठिकाणी ती सांगणार आणि नुसती या जागेचीच चौकशी होणार नाही तर संपूर्ण आतापर्यंत झालेल्या मार्केट कमिटीची चौकशी त्या ठिकाणी करायला लावणार हे या ठिकाणी ठामपणे सांगतो मागचं काय झालं काय घडलं याच्या अपेक्षा आपल्याला काय करायचं हे आता केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकऱ्यांना आपण सुविधा ऐवजी हो मी त्या दिवशी माऊलीला सांगितलं की तिकडं जर वळणवाडीपर्यंत लाईन जाते तर ते ते तेरा एकरमध्ये गाड्या तुम्ही उभ्या करा आणि तिथून गाड्या सोडा सोपे विषय त्याचं काही नियोजन होत नाही परंतु आपल्या नेहमीप्रमाणे त्या चुकीच्या गोष्टी आणि स्वतःचा स्वार्थ मार्केट कमिटीचा कधी स्वार्थ साधत नाही या गोष्टीचं गांभीर्याने शासकीय लढा आम्ही देऊ आणि ते देत असताना तो जर आम्ही त्या प्रकारे लढूच पण सुद्धा याची लढाई आम्ही लढू एवढंच मला या ठिकाणी सांगायचं